नमस्कार, RadhaKrishna Kitchen मराठीमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहेत. आज गव्हाला पाणी भरायचे आणि खूप सगळे काम आहेत, जनावरांना पण चारा टाकायचा टाइम झाला आहे, तर एक एक काम करून निपटून घेऊया आता. तर चला कामाला सुरुवात करूया, म्हणजेच व्हिडिओला पण आणि लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि जे चॅनलवर पहिल्या वेळेस आलाय तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चलो झुक झुक गाडी, ट्रेन गाडी करती उर्वी किती भारी. नदी संपली पण आमच्या शेतातली नदी कधीच संपत नाही, दांडात नेहमी पाणी असतं, तर पाणी खेळायला खूप मजा येते, हो की नाही आदिती? चलो गव्हाला पाणी भरायला आता. आज वारं कमी कमी नाही नाहीच आहे म्हणून पाणी भरतोय ना, ते इतकं मोठं जर गहू झालं ना वाऱ्यामध्ये कधीच पाणी नाही भरायचं, नाही तर तो सगळा आडवा होतो, म्हणजे झोप पडून जातो. त्यामुळं आज पाणी भरायचं काम सुरू आहे. आणि पण बारा कळत नाही द्यायला कसं जायचंय. आता गोबीचे तर लगेच दिसते, इथं उभा राहिलं राहायला कळतं केव्हा बंद करायचे, पण याला मध्ये जावं लागतंय, तर मध्ये पण जाऊया आता. किती पण गवत काढा पण होतच काय पहा ना काँग्रेस.
होतच नाही ते. तरी उपटील होतं.
हेच काँग्रेस मग आपले गहू तयार झाला का तेव्हा त्याच्यात येतं आणि मग बायांना दळण करायला खूप जड जात. आणि आता तर मशीननी गहू काढतात ना, मग त्याच्यामुळे ते सगळं त्याच्यातच येतं. म्हणून जेव्हा जेव्हा मध्ये फिरतात ना तेव्हा हे बाहेर घेऊन यायचं असतं.
कृष्णा, आदिती, काय चालू आहे?
पाणी फुटन आधी, ते 12 फुटन तिकडं पाणी जाईन दुसरीकडं.
आय, काय चालू आहे मस्ती? हा, चपला हातात कशाला घेतल्या?
चिची होती. चिची हुई.
आधीला कटिंगला नाही नाही उद्या लगेच आहे ना आधी?
आणि आमची कृष्णा आदिती काही काम करो मध्ये मध्येच करत असतात.
12 फुटात बाहेर.
आणि आता शाळा उघडल्यात पण पण आता उरलेल्या वेळात येतात ते आमच्यासोबत.
दुसरं द्यायचं का?
म्हणलं भेंडीत पाणी घेऊ हे फोडून का असं आडवं लावून द्या.
हा हा, उठा रे. ए, उचला उचला, सरका उचला.
उचला. काय उचली? कृष्ण, माझी चप्पल दे ना प्लीज.
मी वल्ली होऊ राहिली ना.
मला दिसली. ए आई, माझी चप्पल दे ना. बरं का मग तिकडे जाऊन. आई आई यार सांग.
प्रांजल स्वयंपाक करत असेल.
आणि लाईट पण गेलेली आहेत आता आणि आमचं पाणी पण भरत आलं होतं, थोडंसंच बाकी आहे. तर उद्या सकाळी पहिल्या सांगळ्यात होऊन जाईल. तर आता इथलं काम आवरलेलं आहे, आता घराकडे जाऊया, कारण गव्हाला पाणी पण देऊन झाले.
बाय बाय मित्रांनो,
चलो, भाजी घ्या भाजी.
लाईट गेल्यानंतर इथलं काम संप.
आई यार सांग.
हे म्हटलं ना की जेव्हा गव्हाला वारं नसलं तेव्हा जर पाणी भरलं तरच बरं असतं, नाहीतर असं पडतो बघा. आम्ही पाणी सुरू केलं आणि लगेच बघा कसं झालंय. खूप वाईट वाटतं मग असं जेव्हा पडतो ना, कारण याला दाणेच येत नाही चांगले, आले बी तर ते भरत नाही, एकदम झिन्या झिन्या होतात अशा. तर म्हणून इतकं वाईट वाटतं ना. तर बघा सगळा उभा आहे, पण ह्या दोन आऱ्या पुऱ्या लुंडकल्यात. तर असं कोणी करू नका. जेव्हा तुमच्या शेतामध्ये पाणी भरायचं असेल तर लेट झालं तरी चालेल, पण वारं नसलं पाहिजे. काही होत नाही त्याला लेट जरी पाणी भरलं ना तरी, पण असं नुकसान नको.
जाऊन दुसऱ्या दाखवतो, मग त्यांच्याकडून चॉक घेतो, मग चॉक कुठे देतो, सायकल देतो.
आणि कृष्णा आमचा ट्रॅक्टर चालायला लागला आता बघा.
ही ही
हो ना कृष्णा? ही काय ही येतं का चालवता? आधीला येतं? कुठे आधी
आजी गावाला.
दिसते का मला? उन्हान दिसत नाही. गप्पा मारतायत बसून कामान धामाचे.
ए चालना चालना.
अभ्यास करा चला.
आता केला आम्ही अभ्यास.
हे तर फसून गेले आता. साऊथ इंडियनचे कोयते पाहिजे, भारी असतात. आपल्या कोयत्यात काही दम नाही.
कृष्णा, ऊस खायचा का? हे बघ आधी. बाजूला बाजूला. हे बघ, हे बघ तसं मी कापून देते.
कौन सा हाथी है?
हतियार कोयता.
आपने रामा. ये तो खाना है.
अरे मस्त आहे रे.
अरे काढून दे ना, काढतो मी.
दात कोणाचे नवे? तुझे एक माझे.
तुझे.
असंच बोलायचं बघ. असं ताजा ताजा ऊस खायला लय मजा येते.
खूप छान ऊस आणलेला आहेत आम्ही आणि सगळेजण जनावरांना पण आणलेला आहेत आणि सगळे मिळून खातात पण. तोडायचं पण काम सुरू आहे आणि खायचं काम सुरू आहे. कृष्णा दिदी मला तर खूपच आवडतो आणि कोणाकोणाला आवडतो बरं ऊस कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर खूप गोड ऊस आहे तरी आणि हा कोयता ना खूप गंजलेला आहे, त्यामुळे एवढं छान कट नाही होते त्यांनी, पण चालू आहे कट करायचं काम.
हो, लय भारी ऊस निघला.
आणि छान असा काळा काळा ऊस घेतला ना खूपच गोड लागतो.
भारी भारी
तर तो अजून ताजा ताजा आहे तोपर्यंत ऊस खाण्यात खूप मजा असते.
भारी.
तो शिळा झाल्यावर किती पण गोड असो, नंतर तो वेगळाच लागतो.
किती लंबा आहे बघ कृष्णा.
तर आता मोठा ऊस काढलाय मी लंबा लंबा आणि दादा पण मला आणून देतात कट करण्यासाठी. पण कट करूच तर दम पडाना, तोंडाने खायचं पण काम सुरू आहे आणि कट पण करायचं.
अरे खायचा का कावायचा?
आणि इकडं माझं खायचं काम सुरू आहे, कट करायचं, आणि तिकडं आमची कारड बघा कशी ओढून ओढून खाते आणि तिनं पाला दाबून पण धरला पायाशी. तर आता पटापटा साऊथ इंडियन स्टाईलमध्ये झटपट कट करून घेऊया.
हसून जातो त्याच्यात कधी कधी झटकन मार. अगं बाई सोड ना. अरे आधी सोड ग तिच्या कुठ तुम्ही बाबा.
ते लय निबर. पहिला चांगला होता बारका.
आई दे ना. आई दे ना.
तुम्ही बाजूला व्हा.
दे नाही.
काय
कुऱ्हाड काढ, ती ड्रामे काढ, ड्रामे भर लागते त्याला.
बदल आणायला.
आणि नवीनच हा ऊस आणल्यानंतर तोडताना खूप मजा येत होती. सुरुवातीला तो जमानाच नीट, कारण कोयत्यालाही धार नव्हती. नंतर मग असं आणि त्या हसायला लागली तर मग रपा रपा असं कट करून दाखवला ना सगळ्याचा सगळा ऊस, तुम्ही बघू शकता. म्हणतात ना की कोणती गोष्ट करायची असती ना तेव्हा कोणीतरी आपल्याला प्रोत्साहन देणार पाहिजे, नाहीतर हसणारं तरी पाहिजे, बा आपण लवकर पुढे जातो. बघा आता मी पटपट पटपट कापून घेतलाय. त्यात कृष्णा आदिती मध्ये मध्ये द्या खायला पटकन, आणि चांगलीच कांडी पाहिजे त्यांना, मस्त काळी खाप, तर त्यांना पण दिलायत मस्त. आणि आता रपरप सुरू केलंय कट करायला, आणि याला कट करून झालं की गाईला बैलाला टाकून देऊया आपण.
हा, कळलं ना काय झालं? मी कवाची आवरून राहिली.
पण हा कट केल्यानंतर यांना टाकण्यासाठी त्यांना आम्ही मोठा ड्रम असतो ना त्याचे 2 कप्पे करून घेतले ते हे बघा. तर याच्यामध्येच टाकत असतो खायला. हे ना लोखंडी असल्यामुळं खूपच जड आहेत वजनात, तर याला घेऊन जायचे आहेत आता. आणि नंतर मग मी हा ड्रम आणला आणि ड्रम आता गाईसमोर ठेवूया, एक एक बैलासमोर, आणि याला ना फक्त याच्यातच देऊया कॅरेटमध्ये. तर पटपट आणून ठेवायचे दोन्ही. आणि हे आमचा गोठा घरासमोरच असल्यामुळं जास्त आम्हाला प्रॉब्लेम नाही येत. आणि ते आमचं तर तोंडही चालू आणि कामही चालू आहेत, रप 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 रप. तर आता पटापटा त्याच्यामध्ये आणून टाकायचे आहेत, कारण तो होऊस तर दम असतो, न्यूज तर नाही. आता ते उड्या घ्यायला लागलेत. तर
आज पहिला दिवस आहे आमच्याकडे ऊस यायचा. काय झालं? सगळे ते बिचारे बाजूलाच राहिले जनावर, हेच भिडले काय? चला त्यांना पण टाकू.
जनावरांपेक्षा डेंजर खाऊ राहिलो आम्ही तर.
हो, कसा आहे ऊस?
Tasty tasty tasty. एक मिनिट दाखव.
बघा.
तर अशा पद्धतीनं आम्ही आमचे सगळे कामं आवरले आणि निवांत बसलो आहेत आता. माझ्या वडिलांसोबत कृष्णा, आदित्य आम्ही सगळेजण ऊस खात, कारण ताजा ताजा ऊस सगळ्यांना खूप आवडतो. कोणाकोणाला आवडतं कमेंट्समध्ये कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुमच्या जुन्या आठवणी जर ताज्या झाल्या असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.